नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मिश्र डाळींचे कुरकुरीत वडे. चला तर मग करूया. मी इथे हरभरा डाळ वापरणार आहे एक वाटी, एक वाटी मुगाची डाळ. इथे वाटीचं प्रमाण किंवा ग्लासाचं प्रमाण करून घ्यायचं आहे आपल्याला. या दो दोन्ही डाळी सेम घेतल्या आहेत आणि याच्यामध्ये पाव वाटी मी उडीद डाळ वापरणार आहे. तसेच वडे कुरकुरीत येण्यासाठी मी एक सिक्रेट पदार्थ टाकत आहे, ते म्हणजे तांदूळ. तांदूळ देखील पाव वाटी टाकायचे आहेत आपल्याला. हे सगळं एकत्रित करून छान धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तांदूळ टाकल्याने वडे खूप कुरकुरीत होतात, टेस्टी होतात. आता मी दोन कांदे सोलून घेतले आहे, इकडे कापून घेतले आहे बारीक, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर, सॉरी हिरवी मिरची हे देखील एकत्र वाटून घेणार आहे मी. माझ्याकडे अद्रक नव्हतं, तुमच्याकडे अद्रक असल्यास तुम्ही अद्रक वापरू शकतात. इकडे तीन तास डाळी भिजवल्यानंतर मी ते छान ग्राइंड करून घेतले आहे मिक्सरला. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. दोन कांदे घेतले आहेत मी इथं आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं ते देखील टाकायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी बनतात हे वडे, झटपट बनतात. स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला इथे. हिंग देखील जर टाकायचं आहे, एक चमचा जिरे, जिऱ्याने छान फ्लेवर येतो. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. अगदी झटपट बनतात आणि याच्यामध्ये सोडा खार देखील वापरायचा आहे आपल्याला. अगदी पाव चमचा सोडा खार. हे सगळं मिश्रण हाताने एकत्रितपणे मिक्स करायचं आहे आपल्याला. बार वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाका धुतलेली. तांदळाने हे खूप कुरकुरीत होतात हे वडे, टेस्टला देखील छान लागतात. याचे तुम्ही भजी देखील करू शकतात, पण मी वडे करणार आहे. तर एका डिशमध्ये पाणी घेऊन आपल्याला वडा छान हातावर थापायचा आहे. बघा या प्रकारे टिकीसारखा, टिकी शेपमध्ये. आता पॅनमध्ये तेल घेऊन तेल पहिले तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वडे तळायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम माझी मीडियम टू लो याच्यावरच तळणार आहे मी, कारण की वडा हा मध्यपर्यंत शिजला पाहिजे. छान कुरकुरीत होतात तसे वडे, चवीला अप्रतिम लागतात, नक्की करून बघा. दोन्ही बाजूने आपल्याला आलटून पलटून छान तळायचे आहेत, ते वडे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मला दहा ते बारा मिनिट लागले आहेत आणि मीडियम टू लो गॅसवरच हे वडे तळायचे आहेत आपल्याला, हे लक्षात असू द्या.
खूप छान बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आता वडून गोल्डन ब्राऊन कलर आला की वडे तळले गेले समजून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती कुरकुरीत झाले, अगदी कमी तेलकट होतात, तेल देखील शोषत नाही हे वडे. आता याबरोबर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मिरची किंवा सॉस बरोबर खाऊ शकतात. मी इथे हिरवी मिरची फ्राय करणार आहे मीठ लावून. आपले वडे छान झाले आहेत बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. या मंडळी आपण छान गरमागरम वडे खाऊया. वड्यांवरती छान मिरची घेतली आहे, त्याच्या चाट मसाला टाका. Thanks for watching.